Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा नऊ डिसेंबर पासून नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेपासून आपला हा आंदोलनाचा लढा चालू आहे. आपल्याला आंदोलन करण्याचा किंवा लढा उभा करण्याचा याच्यात काही गोळी नव्हती, परंतु त्या ठिकाणी संतोष देशमुखच्या अमानुष प्रकारे हत्या केली. हत्येचं कारण तसं काहीच नाही, त्यांना जाणीवपूर्वक त्यांच्या खंडणीसाठी त्यांना हत्या केलेली. याच्यासाठी आपण आजपर्यंत बी लढतो, परंतु ह्याच्यातले काही जे आपले मुद्दे आहेत त्या मुद्द्याकडे प्रशासनाकडून अद्याप दुर्लक्ष झालेलं आहे. आणि हे जे झालेलं दुर्लक्ष आहे ते दुर्लक्ष त्यांना कुठंतरी आपल्याकडं प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आपण जी सतरा तारखेला सर्व ग्रामस्थांची मिटिंग घेतलेली होती, त्या मिटिंगमध्ये सगळ्यांनीच आपल्याला जे समजा उद्या पंचवीस तारखेपासून अन्नत्याग आंदोलन करण्याच्या संदर्भातलं जे आपण सगळ्यांना विचारलं होतं त्यावेळेस सगळ्याच गावकऱ्यांनी आपल्या सहमती दर्शवलेली. त्याच्यानंतर त्या संदर्भातलं आपण निवेदन एकवीस तारखेला माननीय पोलीस निरीक्षक, माननीय तहसीलदार, एस पी यांना सगळ्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. आता ते निवेदन दिलेलं होतं त्या संदर्भात आज एस पी साहेबांनी गावातले काही समजा शिष्टमंडळ धनंजय देशमुख यांना बोलवून घेतलेलं होतं, त्या बाबतीत त्यांना चर्चा केली. पण ह्याच्यातले असे बरेचसे मुद्दे आहेत की ते एस पी साहेबांच्या हातातले नाहीत, हे महाराष्ट्र शासनाच्या हातातले आहेत. त्या संदर्भात आपण सतरा तारखेला मीटिंग घेऊन आज चोवीस तारीख आली तरी चोवीस तारखेपर्यंत आपल्याकडे प्रशासनाकडून कसल्या प्रकारचं काही आलेलं नाही. त्याच्यामुळे आपलं जे उद्याचं पंचवीस तारखेचं जे आंदोलन आहे ते पंचवीस तारखेच्या आंदोलनाच्या संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आपल्या जवळपास सात ते आठ मुद्दे आहेत, तर त्या मुद्द्याच्या संदर्भातच आपल्याला उद्याच्या या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करायचंय. आपण प्रथमतः दोन दिवस या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन म्हणजे आपण पाणी पिणार आपण फक्त, आणि त्या संदर्भात आपण करणार आहेत. परंतु त्या दोन दिवसातही जर प्रशासनानं कसल्या प्रकारचे जर आपल्या जर ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर तिसऱ्या दिवसापासून पाणी आणि अन्न हे दोन्हीही आपण वर्ज्य करणार आहेत. तर याची प्रशासनानं दखल घ्यावी. उद्यापासून आम्ही उद्या इथं नऊ वाजता आपले जे ग्रामस्थ आहेत आज नऊ ते साडेनऊच्या दरम्यान समजा दहा वाजेपर्यंत सगळे आपले जमतील, दहा वाजता इथं या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना बसायचंय. ह्याचा सगळ्यांनी घ्या. आणि बरेचसे जण आज काही शेतातल्या कामामुळे येऊ शकले नाहीत, त्यांच्यापर्यंत हे आपले सगळ्यांना निरोप पोहोचवा, जेणेकरून उद्याच्याला दहा वाजता आपले सगळे ज्या ठिकाणी ग्रामस्थ येतील त्या ग्रामस्थासाठी आपण इथं पॅन्डल उभा केलेला आहे. आणि याच आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून सर्व घटक समाजाचे लोक आपल्याकडे या ठिकाणी येणार आहेत. तर त्यांना पण आपली विनंती की त्यांना पण या ठिकाणी या उपोषणाला आमचे हे ग्रामस्थच बसतील, बाहेरच्यांना येऊन भेट द्यायची असेल त्यावेळी भेट द्या, थांबायचं त्या जेवढा त्यांना वेळ थांबायचं तेवढं थांबा, कुणाची गैरसोय होणार नाही. पोलीस प्रशासनालाही आमची विनंती, पोलीस प्रशासनाला आमचा कसल्याही प्रकारचा या ठिकाणी त्रास होणार नाही.
तर उद्याच्याला आपलं हे जे आंदोलन आहे त्या आंदोलनाची उद्यापासून जी बसायचं ठरवलेलं आमरण उपोषणाला ते आपलं फायनल आहे. त्याच्यामुळे ही आपण ग्रामस्थाची मिटिंग त्याच्यासाठी घेतलेली. तर या बाबतीत सगळ्याचं समर्थन आहे का या प्रकरणाला? सगळे हात करून वरी सांगा. तर ठीक आहे, उद्या दहा वाजता या ठिकाणी आपण या आंदोलनाला सगळेजण बसणार आहोत. या ठिकाणी सगळी व्यवस्था बसण्याची केलेली आहे. तर महिला आणि पुरुष सर्व इथं या ठिकाणी येऊन बसणार.